नमस्कार मित्रांनो, Online Mahiti या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांनी अर्ज केलेला होता आता त्या महिलांसाठी खुशखबर आलेली आहे. तर लवकरच आता हा पहिला हप्ता हा सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची बातमी आता आलेली आहे. तर 19 तारखेला म्हणजेच रक्षाबंधन दिवशी हा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याचे सांगण्यात आलेले होते, परंतु त्या अगोदरच हा हप्ता आता सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. तर काय आहे नवीन तारीख हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला 1 जुलै 2024 पासून सुरुवात झालेली आहे आणि त्यासाठी अर्ज देखील मागवण्यात आलेले होते आणि बऱ्याच महिलांनी त्यासाठी अर्ज देखील केलेले आहेत. त्यातील बऱ्याच महिलांचे अर्ज अप्रूव्ह देखील झालेले आहेत आणि काही महिलांचे अर्ज पेंडिंग राहिलेले आहेत आणि ज्यांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहेत त्यांच्यासाठी ही खुशखबर आहे. तर 19 तारखेला म्हणजेच रक्षाबंधन दिवशी त्याचा हप्ता वितरित होणार असल्याचे सांगण्यात आलेले होते, परंतु 19 तारखेला रविवार असल्यामुळे त्याचा हप्ता हा आता त्याच्या अगोदरच सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये थेट DBTच्या माध्यमातून जमा होणार आहे. तर 17 ऑगस्ट 2024 रोजी सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हा पहिला हप्ता थेट DBTच्या माध्यमातून जमा होणार असल्याचे मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. तर तुमचा अर्ज मंजूर झाला आहे की नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.